धोंडगे आमदार असताना कंधारच्या दुकानदारांचं मार्केट पाळलं गेलं. आमदार असलेल्या अण्णा म्हणले, प्रतापनं पाळलं. प्रताप म्हणला, आमदार कशाला होता, त्यांनी पाळलं, पण दुकानं पाळले. आमचा तालुका उद्ध्वस्त केला. आमचे व्यापारी तिथून निघून गेले. काही व्यापारी पाल टाकून बसले. त्यांना ससे होलपट 8-15 दिवसाला नगरपालिका येणार की उचलून नेणार. 12 वर्ष गेलेले. ते व्यापारी सगळ्यांकडे गेले. त्यांनी उल्लेख केला, हैदराबादला झालं नाही. त्यांनी उल्लेख केला, आमदार, खासदार, मंत्री, पालकमंत्री सोडा, मुख्यमंत्री असताना सुद्धा अशोकराव चव्हाणांकडे गेले म्हणून सांगितलं, पण त्यांना न्याय मिळाला नाही. पण जेव्हा विश्वासाने हे लोक मनोहर धोंडेकडे आले, मित्र हो, माझ्याकडे 2 महिन्यापूर्वीच हे लोक आले आणि मी सगळा विषय समजून घेतला आणि त्यांना शब्द दिला, कोणी कितीही तुरम खान विरोध करू द्या, कायद्याच्या चौकटीत कंधारच्या दुकानदारांचं मार्केट मनोहर धोंडे उभा करून देईल. हा विश्वास मी त्यांना दिला. मित्र, विश्वास दिला आणि कायद्याच्या चौकटीतच मागणी केली. 380 दुकानदारांना प्लॉट देण्याची प्रक्रिया आजच पूर्ण झाली, आजच झाली. म्हणून मला व्यापारी मोठ्या संख्येने भेटायला आले, म्हणून कौठ्याला यायला उशीर झाला. प्रचंड विरोध केला, एवढा विरोध की कोण आहे मनोहर धोंडे का आमदार की खासदार आहे त्याचं ऐकायला. इथपर्यंत प्रताप चिखलीकरनी 10 वेळेस कलेक्टरकडे जाऊन बसून हट्ट धरला की धोंडेचं ऐकू नका, करू नका. पण कायद्यात होतं बांधवानो, घटनात्मक पदावरचा कोणताही अधिकारी असेल कायद्याच्या बाहेर जाऊ शकत नाही. आणि मग शेवटी परवाच्या दिवशी पालकमंत्री नांदेडला आले होते. शेवटी हा प्रताप चिखलीकर पालकमंत्र्याकडे रडला, जर अशा पद्धतीने धोंडेचं ऐकून मार्केट जर उभा केलं तर आम्हाला मतदारसंघात फिरायला कोण राहणार नाही, आम्हाला मत मागायला जाता येणार नाही, काही करा, मार्केट या ठिकाणी उभा करू देऊ नका. मित्र, पालकमंत्र्यांनी कलेक्टरला बोलवलं आणि पालकमंत्र्यांनी विचारलं. जेव्हा कलेक्टर साहेबांनी कायद्याच्या चौकटीतली प्रक्रिया इथपर्यंत आली, शेवटचा टप्पा आज यादी लावायची आहे आणि 8 तारखेला ड्रॉ करायचा आणि दुकानात द्यायची. शेवटच्या टप्प्याला जर आपण हे थांबवलं तर ते सुद्धा तुमच्याच अंगलट येईल. हे जेव्हा लक्षात आणून दिलं तेव्हा पालकमंत्र्यांनी सांगितलं, तथास्तु.
आणि म्हणून काल निर्णय झाला, उद्या 8 तारखेला ड्रॉ होतोय. ड्रॉ झाल्याच्या नंतर दिवाळीच्या अगोदर कंधारचं मार्केट प्रताप चिखलीकरांनी टोकाचा विरोध केल्यानंतर सुद्धा ग्रामपंचायतचा सदस्य नसलेल्या मनोहर धोंडेंनी उभा केलं. हे खरं या लोकांचं पोटसूळ आहे, हे खरं पोटसूळ आहे यांचं. आणि म्हणून बांधवांनो, इथं जर कोणी म्हणत असेल की बाळूमामाच्या मंदिराकडे जाणाऱ्या तुमच्या पुलाचं उद्घाटन केलं पण प्रताप करू देना झाला, तर तू सेन नाही का? कलेक्टर कमिशनर होता ना, कायदा कळत नाही का? बुद्धी घाण पडली का तुझी? आमदार म्हणून हिंडताना लाज वाटली पाहिजे. कायदा माहिती नाही का? अरे जर तू खरं जीएस केलं, वर्क ऑर्डर काढलं, नारळ फोडलं तर कोण थांबू शकतंय? पण ही बैमान अवलादी आहे. त्यांना फक्त एकूण लोटायचंय, कवठ्याचा विकास करायचा नाही. आणि म्हणून बांधवांनो, येणाऱ्या काळामध्ये मी माझं आपल्याला सांगत बसणार नाही. मी 40 वर्ष या ठिकाणी काम करत असताना मला दुःख या गोष्टीचं आहे की जेव्हा मनोहर धोंडे शिवसेनेमध्ये काम करतोय, निष्ठेनं काम करतोय.